आपल्या गाण्यानं नाही तर चॅरिटी करून या गायिकेनं आपलं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवलंय. या दानशूर सेलिब्रिटीचा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या पॉप्युलर बॉलिवूड सिंगरचं नाव आहे palak muchhal. तिनं आपल्या कमाईतून 3800 मुलांच्या मोफत हार्ट सर्जरीज केल्या आहेत. पलकचा जन्म इंदोरमध्ये झाला. वयाच्या चौथ्या वर्षापासून ती स्टेजवर गाणं गाऊ लागली, पण तिने गाण्याकडे कधीच फक्त करिअर म्हणून बघितलं नाही, तर तिच्यासाठी तो एक मार्ग होता. 1990मध्ये एका ट्रेन प्रवासात तिचं आयुष्यच बदललं. झालं असं की तिच्यासमोर एक गरीब कुटुंब होतं. त्यातल्या मुलाला हार्ट प्रॉब्लेम होता, पण पैसे नसल्यानं उपचार होत नव्हते. तेव्हा छोट्या पलकनं ठरवलं की अशा कुटुंबांसाठी पैसे कमवायचे. 1999मध्ये गाणी गाऊन कारगिल युद्धातील शहीदांच्या कुटुंबांना 25,000 रुपये तिनं डोनेट केले. 2001 साली गुजरातमध्ये आलेल्या भूकंपग्रस्तांसाठी 10 लाख रुपये तिनं डोनेट केले. आज ती यशस्वी बॉलिवूड गायिका आहे, पण तिची सगळी कमाई ती चॅरिटीसाठी वापरते. तिच्या या कार्यामुळे तिचं नाव Guinness book of world record आणि लिम्का बुकमध्ये नोंदवलं गेलंय. पलकला देवानं सुंदर आवाज दिला आणि तिनं त्या आवाजानं हजारो मुलांना जीवदान दिलं. तिचा हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि संवाद सेतूला फॉलो करा.